नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवो हे स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, दररोज सोप्या पद्धतीने स्वामी समर्थाची महाराजांची सेवा कशी करावी. बघा, आजकाल सगळ्यांना खूप घाई असते, सकाळी वेळ नसतो, कुणाला जॉब असतं, तर त्यांना खूप इच्छा असते पण त्यांना शक्य नसतं की आपण बघ सेवा करणं. तर त्यांना सोप्या पद्धतीची सेवा कशी करावी आणि जे कोणी आपण नवीन स्वामी सेवेकरी आता सेवेमध्ये आलेत, आता बघा कालच्या गुरुपौर्णिमेपासून बरेच जणांनी swami sewa चालू केली असेल. नवीन स्वामी सेवेकरी आहे तर त्यांना कशी पद्धत आहे स सेवा करण्याची तर ते त्यांना माहिती नसतं, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, दररोज श्रद्धेने, भक्तीने, सातत्याने खूप जण भाविक स्वामीची सेवा करतात, तर त्यांना बरेच जणांना प्रचितीही आलेली आहे. विश्वासाने, श्रद्धेने खूप छान सेवा करतात, त्यांचे सात नित्यसेवाही करतात, बरेच स्वामी भक्त आहेत. तर बघा, नवीन स्वामी सेवेकरी जे आहे तर तरी आता गुरुपौर्णिमेपासून जर सेवा चालू करावी किंवा येईल त्या गुरुवारपासूनही तुम्ही स्वामी सेवेला सुरुवात करू शकता. बघा, स्वामी स्वामी गुरुपौर्णिमेपासून जर सेवेला जर लागत असेल तर खरंच खूप शुभ मानलं जातं. जर तुम्ही गुरुपौर्णिमेपासून सुरू नाही केली तरी चालतं, पण येणाऱ्या जी काही गुरुवार आहे तर त्यापासून तुम्ही स स एकदम छान श्रद्धे विश्वासाने श्रद्धेला आणि आपल्या सेवेला लागू शकता. जर बघा, दर गुरुवारी काय करायचं तर लवकर उठायचं आहे, स्नान करून सुशोभित होऊन देवपूजा करायची आहे. त्यानंतर स्वामींची मूर्ती किंवा फोटोला गंध फुले अर्पण करायचे आहेत. तर बघा, आता तुम्ही नवीन सेवेकरी असाल तर तुमच्याकडे फोटो किंवा तुम तुमच्याकडे मूर्ती असणं खरंच गरजेचं आहे. तर तुम्ही त्यांना दिवा अगरबत्ती लावून आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. गुरुवारी शक्यतो पिवळे वस्त्र परिधान करायचे आहेत आणि प्रयत्न करायचा आहे की तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तर तुम्हाला तारक मंत्राचं तीन वेळेस किंवा अकरा वेळेस पठण करायचं आहे. तारक मंत्र हा खूप प्रभावी मंत्र आहे, तर तुम्ही ते नक्कीच पठण करायचं आहे गुरुवारी. बघा, आपल्याला जी नित्यसेवेमध्येही तुम्ही क बरेच भाविक स्वामी सेवे जे आहे तर ते नित्यसेवेमध्येही करतात. आणि बघा, त्यावेळेस आपल्याला तीन वेळेस किंवा अकरा वेळेस आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक मंत्र आहे तर ते एकशे आठ वेळेस नक्कीच रोजच्या नित्यने सेवेमध्ये ठेवायचं आहे. जर तुम्हाला बघा खूप घाई आहे तर तुम्हाला एकशे आठ वेळेला काहीच वेळ लागत नाही आहे. तर ते मंत्र आहे बघा, आपल्याला हे एकशे आठ वेळेस म्हणायचं आहे. तर ते मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. तर हा जप करताना मन शांत ठेवायचं आहे, स्वामीचं स्वामीचे स्मरण करायचे आहे दररोज स्वामी. बघा, त्याच्यानंतर आपल्याला स्वामी गुरुलीलामृताचे अध्याय वाचायचा आहे किंवा त्यातला श्लोक वा श्लोकचं पठण नक्कीच करायचं आहे. यामुळे स्वामीचे दररोज उपासना घडते आणि दररोज ही वेळ निश्चित करायची आहे. बघा, तुम्हाला जर सकाळी वेळ नसेल, तुम्हाला जॉब असेल, तुम्हाला सकाळी ऑफिसला जायचं आहे तर तुम्ही एक वेळ निश्चित करा सकाळी किंवा रात्रीची, जे की तुम्ही शांत बसून उपासना नक्कीच करू शकता. आणि बघा निश्चित सकाळी किंवा रात्रीची वेळ निश्चित केली की त्यानंतर बघा मग खूप म श्रद्धेने आणि भक्तीने विश्वासाने ही आपण ही सेवा करायची आहे. ही नक्कीच उपासना क करा, खरंच विश्वास नक्कीच ठेवावा. आपल्या दररोज गुरुचरित्र किंवा गुरुलीला अमृत अध्याय वाचणे शक्य नाही तर रोजच्या धकाधकीच्या काळामध्ये जर आपल्याला तुम्हाला इतकाही वेळ नसेल तर काय करावे, तर जमले तर नक्कीच करा, पण खरंच वेळ नसेल तर तुम्ही श्री बावन्न श्लोकी गुरुचरित्र याचं खूप महत्त्व आहे. श्री बावन्न श्लोकी गुरुचरित्र जे आहे तर तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल, तर ते खरंच खूप महत्त्व आहे, कारण गुरुचरित्राचे सार दिलेला आहे. त्यामुळे दररोज नाही जमले तर दर गुरुवारी तर नक्की पठण करावे, श्रवण करावे, किंवा येणाऱ्या पौर्णिमेला पण तुम्ही करू शकता. ही आपल्या यूट्यूबला मिळून जाईल, तर तुम्ही हे श्लोकही तुम्ही म्हणू शकता. बघा यामुळे काय होतं की जीवनात येणारे संकट तर तुम्हाला बळ मिळते, द दुःख कमी होते, संकटाची तीव्रताही कमी होते, त्याचं तर ज्यांनी कुणीही गुरुचरित्र वाचतं त्याचं कल्याणही होतं. बघा बरेच स्वामी सेवेत आहेत तर ते नित्यसेवा न चुकता करतात, तर तुम तुम्ही दररोज ही सेवा आवर्जून करा. कारण बघा संकल्पयुक्त करा, कोणतीही सेवा करताना तुम्ही संकल्पयुक्त करा, जर त्याच्यात खंड न पडता करावी अशी प्रार्थना करा स्वामींना. बघा तुम्ही अखंड सेवा सुरूच ठेवायची आहे. जर तो समजा सपोज काही स समस्या आलीच तर ते सेवा करता आली नाही तर त्याची क्षमा याचना नक्कीच स्वामी स्वामीसमोर करावी. पुन्हा परत स नवीन नव्या नव्याने सेवेला लागावे, म्हणजे पुन्हा संकल्प करून ही सेवा परत करावी करा सुरुवात करावी. बघा तुम्ही अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे हजारो भक्त भाविकांची श्रद्धा आहे. swami sewa दररोज केल्याने याचं पुण्यफळ अधिकाधिक पटीने येते आणि काही जन्म न मागता निस्वार्थ सेवा करून बघा स्वामी कधीच तुम्हाला कमी पडू देत नाहीत. तर या सेवा नक्कीच तुम्ही साध्या सोप्या आहेत तर ते सेवा दररोज करावी करायची आहे. आणि आवर्जून तुम्ही दर गुरुवारी मी सांगितले बावन्न श्लोक बावन्न श्लोकी जे आहे गुरुचरित्र तर ते पण पठण करायचं आहे. नाहीतर आपण दर गुरुवारी गुरुलीला अमृताचे अध्याय किंवा श्लोकाचे पठण नक्की दर गुरुवारी करायचे आहे. आणि जर दररोज दररोजच्या से सोपी स तर ते मी मंत्र सांगितले तर ते मंत्र एकशे आठ वेळेस म्हणायचं आहे आणि तारक मंत्र नक्कीच म्हणायचं आहे. तर आपल्याला नंतर बघा ह्या सेवा करताना आपल्याला नियम काय पाळायचे, तर नियम बघा आपल्याला लक्षात ठेवायचे की आपली मानसिकता शुद्ध असावी, मन शुद्ध, आचरण नीट ठेवावे, एकच एकच वेळ निश्चित करा. जर तुम्ही बघा आता तुम्ही सेवेत आला आहे, तर स्वामी सेवेत कर स सेवा करत आहेत तर तुमची वेळ जी आहे तर निश्चित करा, म्हणजे तुम्हाला ते सवय लागून जा ल ल लागून जाईल. आणि श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, आपलं इथून चांगलंच होणार आहे ही सकारात्मकता आपल्या मनात ठेवा. बघा, सुखदुःखात स्वामीचे स्मरण करावे, सात्विक आहार घ्या, जेवढे शक्य होईल तेवढी यथाशक्ती दानधर्म करावे, आचरण चांगलं ठेवा. दर गुरुवारी स्वामीच्या मठात जाऊन दर्शन घ्यावे, जिथे सामूहिक आरती, जप, नामस्मरण करा. बघा, सामूहिक आरती करणे आणि नामस्मरण करणे खरंच खूप फलदायी आहे आणि ते नक्कीच स्वामीच्या मठात ज्या जेव्हा तुम्हाला कधी वेळ भेटतो दर गुरुवारी तर तिथे नक्कीच तुम्ही जाऊन तिथे सामूहिक आरतीला तर हजर राहा, तिथे सामूहिक नामस्मरण करा. खरंच खूप ताकद आहे त्याच्यामध्ये. तर हे पण तुम्हाला मी नेहमी सांगते, कारण त्याच्यामध्ये चमत्कारिक अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे आत्मविश्वास वाढेल, सकारात्मक मन होईल आणि मार्गदर्शन मिळेल आणि आध्यात्मिक प्रगती होईल आणि अडचणीवर मार्ग दाखवतील असे आपले स्वामी महाराज आहेत. तर आपले बघा, प्रत्येक संकटावर मात करतात. संकट जी काही संकट तुमचे अकाल अकाली येतात त्याच्यावर तीव्र तीव्रताही कमी होते, हे नक्कीच विश्वास आहे. आणि लाखो हजारो भाविक स्वामीची भक्ती करतात, सेवा करतात, विश्वासाने सेवा करतात, श्रद्धा करतात, तर त्यांचं नक्कीच त्यांना चमत्कारिक अनुभवही आलेले आहे, प्रचितीही आलेली आहे. तर नक्कीच या सेवे मी जी काही सेवा सांगते ते रोजच्या रोज करा, नक्कीच तुमचं आयुष्य बदलून जाईल आणि सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होतील आणि हे नक् नक्कीच सांगेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की सोप्या पद्धतीने आपण रोजच्या रोज कशी swami sewa करावी, तर मी सांगण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे कोणी नवीन स्वामी भक्त आहेत तर त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर अशा छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.